नमस्कार, Satark Maharashtra मध्ये आपले स्वागत. मी रेखा भेगडे.
जैन इंग्लिश स्कूलच्या श्रेणिका संदीप कांबळे हिचा मावळात पहिला क्रमांक. तळेगाव दाभाडे येथे तळेगाव दाभाडे नगर परिषद, वन्यजीव रक्षक मावळ, पुणे वन विभाग आणि माझी वसुंधरा तीन पॉईंट झिरो यांच्या संयुक्त विद्यमाने वन्यजीव पर्यावरण जनजागृती चित्रकला स्पर्धा पार पडली. या स्पर्धेत बालवाडी ते इयत्ता दुसरी गटात जैन इंग्लिश स्कूल, तळेगाव दाभाडे येथे शिकणारी कुमारी श्रेणिका संदीप कांबळे हिने मावळात पहिला क्रमांक पटकावला. तिच्या या यशामागे शाळेच्या ड्रॉइंग शिक्षिका आरती चौगुले यांचे मार्गदर्शन लाभले असून शाळेच्या प्राचार्या विजया शिंदे यांनी श्रेणिकाचे कौतुक करून पुढील वाटचालीस शुभेच्छा दिल्या. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे नीलम कुमार खैरे, वन्यजीव रक्षक मावळ संस्थेचे अध्यक्ष अनिल आंद्रे, संस्थापक निलेश गराडे, माजी नगरसेवक संतोष दाभाडे, वनपरिक्षेत्र अधिकारी प्रकाश शिंदे, उपमुख्याधिकारी ममता राठोड तसेच राहुल काकडे, संजय मारणे, नरेंद्र पाटील यांच्या उपस्थितीत श्रेणिकाला सन्मानित करण्यात आले.
माझे नाव श्रेणिका संदीप कांबळे. माझ्या शाळेचे नाव जैन इंग्लिश स्कूल. मी या चित्रकलेच्या स्पर्धेत स्पर्धेत भाग घेतला आहे. माझा पहिला नंबर आला आहे, म्हणून मला खूप आनंद झाला आहे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी Satark Maharashtra या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. संपूर्ण महाराष्ट्रात प्रतिनिधी नेमणूक चालू आहे. आमच्या चॅनलचे अधिकृत प्रतिनिधी होण्यासाठी दिलेल्या नंबरवर संपर्क करा. धन्यवाद.